नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. थंडीचे दिवस आहेत, आलेपाक तर घरामध्ये हवाच, तर मग हा आलेपाक पारंपरिक पद्धतीने कसा करायचा हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. हे पहा, आता आलेपाक करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पावशेर आलं, पावशेर साखर आणि 50 ग्रॅम तूप. हेच मी तुम्हाला वाटीनी प्रमाण सांगते. साधारण 2 वाट्या आलं हे मी स्वच्छ धुवून त्याची सालं काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे 2 वाट्या आणि साखर 2 वाट्या आणि तूप साधारणपणे 4 चमचे, एवढंच फक्त साहित्य आपल्याला लागणार आहे. माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आलेपाक खाण्याचे किंवा आलं खाण्याचे फायदे मी तुम्हाला मधनं मधनं आलेपाक करत असताना सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कुठे स्किप करू नका. आता हे जे आलं मी बारीक स्वच्छ धुवून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, हे मी मिक्सरमधनं काढणार आहे. ह्याचे मिक्सरमधनं अगदी बारीक पेस्ट करायची, पण नुसते आल्याचे तुकडे नाही, तर आल्याचे तुकडे आणि साखर हे दोन्ही एकाच वेळेस मी मिक्सरमधनं काढणार आहे. तुम्हाला दाखवते मी कसं करायचं ते. हे पहा, आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं आहे. कुठेही पाण्याचा अंश नको. वडी तयार करताना आपण अजिबात पाणी वापरणार नाहीये. पाणी वापरलं तर आल्याची वडी फार दिवस टिकत नाही, म्हणून भांडं स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी आलं आणि साखर असं एकत्रच मिक्सरमधनं काढणार आहे. आता मी ह्यात 1 वाटी आलं, म्हणजे जे घेतलंय पावशेर त्यातलं निम्मं आलं आणि निम्मी साखर असं मी पेस्ट करून घेते आणि नंतर दुसऱ्या लॉटला उरलेली करून घेणार आहे. आता मी हे मिक्सरमधनं काढणार आहे. हे पहा, ही अशी एकदम फाईन पेस्ट मी करून घेतलेली आहे आणि एकदम फाईन म्हणजे त्यात अजिबात आल्याचा एखादा सुद्धा तुकडा राहिला नको. राहिला तर वडी खराब होत नाही, पण तो दाताखाली एकदम आला तर वडी तिखट लागते, म्हणून इतकी फाईन पेस्ट करायची. आणि आता ह्यानंतर आपण पुढची प्रोसिजर बघणार आहोत. हे पहा, आता आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. गॅसवर एक कढई ठेवली आहे, गॅस चालू करते आणि आता गॅसमध्ये मी आपण जे 4 चमचे तूप घेतले त्यातलं फक्त 2 चमचे तूप मी घालणार आहे. आणि ही जी आपण आल्याची पेस्ट करून घेतली आहे ही मी आता त्यामध्ये घालणार आहे.
गॅस आपण मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत, खूप मोठा ठेवायचा नाही आणि अगदी बारीक पण ठेवायचा नाही. मीडियम फ्लेमवर साधारणपणे आपल्याला 20 ते 25 मिनिटं ह्या प्रोसिजरला लागतात. हे पहा, आता मी हे हलवते. तूप पूर्ण गरम व्हायच्या आधीच मी त्यात आल्याचे हा पेस्ट घातली, कारण तूप जर जास्ती गरम झालं आणि मग आपण आल्याचा पेस्ट त्यामध्ये घातली तर तूप अति गरम झाल्याचा वास त्या वडीला लागतो. म्हणून तूप घातलं की लगेचच ही आल्याची पेस्ट आपण त्यामध्ये घालणार आहोत. गॅस मीडियम ठेवलाय आणि हे सतत ढवळत राहायचंय. साधारणपणे आपल्याला 20-25 मिनिटं तर नक्की लागतात. मी सांगितलेलं टायमिंग जर तुम्ही बरोबर फॉलो केलं तर अगदी न चुकता छान खुटखुटीत अशी आल्याची वडी तुम्ही करू शकता. सतत हलवत करायचं, खाली लागतं नाही तर आलं. हे पहा, आता हे असं सटसट वाजायला लागलं की आपण काय करणार आहे, ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे. का तर हे जे चटचट उडते ते आपल्या अंगावर चेहऱ्यावर उडू शकतो, म्हणून याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि दर 2 मिनिटांनी हे हलवणार आहे. म्हणजे मग ते खाली पण चिकटणार नाही आणि आपल्या अंगावर पण ते उडणार नाही. हे पहा, हे उडतंय आपल्या अंगावर, म्हणून झाकण ठेवायचं आणि दर 2 मिनिटांनी ते काढून बघायचं. हे पहा, हे असं छान शिजतं. मधनं मधनं झाकण काढून हलवायचं. आलं का खायचं हिवाळ्यामध्ये, तर आल्यामुळं आपल्या शरीरात अंतर्गत काही सूज असेल ना तर ती पण कमी होती, म्हणून आलं नक्की खायचं. त्यानंतर थंडीच्या दिवसात जे काही आपल्याला सर्दी खोकला होतं त्याच्यावर पण रामबाण उपाय म्हणून आपण आलेपाक खाऊ शकतो. हे पहा, आता हे असं दिसतंय. अजून ह्यामध्ये थोडंसं पाणी आहे, म्हणजे साखरेचा जो पाक होतो त्याचा ओलसरपणा ह्याला अजून आहे. हे आपण किती शिजवायचंय तर साधारणपणे आपला प्रसादाचा शिरा असतो की नाही तितपत शिजवायचे हे, म्हणजे अगदी ते कसं तुम्हाला कसं ओळखायचं हे झालंय ते, तर आपला प्रसादाचा शिरा असतो तितपत हे झालं पाहिजे. आता आलेपाक खाल्ल्यामुळं काय होतं, सर्दी खोकला हे तर कमी होतच, पण पचनाच्या ज्या तक्रारी असतात त्या पण आलेपाकामुळं कमी होतात. म्हणजे रोज एक छोटी वडी जर आलेपाकची आपण खाल्ली तर आपल्या पचनाच्या तक्रारी दूर होतील आणि सर्दी खोकल्याचे जे त्रास असतील किंवा शरीरामध्ये कुठेही सूज असेल तर ते कमी व्हायला आलेपाकाने मदत होते. म्हणून थंडीच्या दिवसात, हा उन्हाळ्यात नाही, थंडीच्या दिवसात रोज आलेपाक खायचा. उन्हाळ्यात का नाही तर आलं हे गुणाने उष्ण असतं, उन्हाळ्यात शरीरातली उष्णता वाढू शकते, म्हणून उन्हाळ्यात आलेपाक खायचा नाही, तो हिवाळ्यात खायचा. हे पहा, हे असं आता इतपत होत आलेलं आहे. अजून हे पूर्ण व्यवस्थित शिजायला 2-3 मिनिटं तरी लागणार आहे. तर त्यापूर्वी आपण वड्या थापण्यासाठी पूर्वतयारी करणार आहोत. हे पहा, आता पूर्वतयारी काय करायची, एक छान अशी ताटली घ्यायची, स्वच्छ कोरडी करायची, त्यामध्ये बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्या बटर पेपरला सुद्धा थोडंसं आपण तूप लावून घेणार आहोत, म्हणजे वड्या खाली चिकटणार नाहीत, पटकन निघतील. अगदी किंचित म्हणजे तुपाचा हात लावायचा म्हणतो ना आपण तसं, की एका बोटावर जेवढं तूप बसलं तेवढंच मी ह्याला लावलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे एक असं भांडं किंवा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याला पण खाली तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वड्या थापायला हे भांडं वापरता येतं. हे पहा, हे असं इतपत झालेलं आहे. अजून 2 मिनिटं तरी आपण हे परतणार आहे. हे आता कढईपासनं सुटायला लागले, अजून 2 मिनिटं परतून मग आपण हे ताटलीत ओतणार आहे. हे पहा, आता हे असं कढईपासनं सुटायला लागलंय. आता आपण हे आता मी आधी गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा साधारण 1 मिनिट आपण जर परतलं हे असं तर ते व्यवस्थित तयार होतं तेवढ्या कढईच्या हीटवर. हे पहा, आता मी यामध्ये पुन्हा एकच चमचा तूप घालणार आहे, जास्ती नाही घालायचं, एकच चमचा घालायचं, म्हणजे वड्या छान खुटखुटीत होतात. हे पहा, गॅस बंद केल्यानंतर नुसत्या त्या कढईच्या गरम जी काही हीट असते त्याच्यावर हे आता इतपत झालेले, हे आता मी ताटात काढते. हे थोडंसं पटपट असं थापायचंय.
आणि हे थोडंसं कोमट असतानाच आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत, कारण ते गार झालं की त्याच्या वड्या पडत नाही. आणि अगदी छोट्या छोट्या वड्या ह्याच्या करायच्या. साधारणपणे आपल्याला हे सगळं शिजवायला 25 मिनिटं लागली आणि आपण आता हे अर्धा तास असंच ठेवणार आहे. अर्ध्या तासाने त्याच्या वड्या आपण काढणार आहोत. हे पहा, आता ह्या आपल्या वड्या अशा तयार आहेत. हे पहा, अजून गार पूर्ण गार नाही झालेल्या, पण अशा छान निघतात. हे पहा, अशा कुटकुटीत मस्त झाल्या. छोटी छोटीच वडी मुद्दाम केली आहे, म्हणजे तेवढी एक छोटी वडी खाल्ली तरी पुरती. आता हे पहा, ते कढईतनं ह्यात ओतेपर्यंत थोडंसं जास्ती ते शिजलं गेलं, त्यामुळं कढईला ह्याच्या असा भुगा झालाय. त्यामुळं लक्षात ठेवायचं की पटकन ते आपण ताटलीत ओतायचे. अजूनपर्यंत जर माझं चॅनल तुम्ही लाईक केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आल्याची वडी करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट्स करा.